नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित यामधील आपण संख्याज्ञान यामधील आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे यामधील स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हे वाचलेच पाहिजे म्हणजे रोमन संख्याचिन्हे हा टॉपिक शिकवताना किंवा शिकताना ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यातील काही नियम आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहिला तर आजचा व्हिडिओ आपल्याला लक्षात येईल, म्हणजे हा स्वाध्याय सोडवायला तुम्हाला मदत होईल. बघा, संख्या आणि रोमन संख्याचिन्हे आपल्याला माहिती आहे, मी ते एक ते वीसपर्यंत काय दिलेले आहेत, संख्या आणि रोमन संख्याचिन्हे कोणती ती दिलेली आहेत. आता बघा, हे झालं वीसपर्यंत. आता बघा, जर पन्नास हा अंक लिहायचा असेल तर आपल्याला एल हे रोमन संख्याचिन्ह वापरायचं आहे, शंभरसाठी सी, पाचशेसाठी डी आणि एक हजार या अंकासाठी यम हे रोमन संख्याचिन्ह आपल्याला वापरायचं आहे. मग आता हे लक्षात कसं ठेवायचं तर बघा, एल सी डी यम पन्नास, शंभर, पाचशे, एक हजार या पद्धतीनं. आता आपण प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघा, सत्त्याण्णव ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल. आता सत्त्याण्णवची आपण फोड करूया. मग बघा, सत्त्याण्णव म्हणजे किती, तर बघा नव्वद अधिक सात ही झाली पहिली फोड, बरोबर आहे. आता मला सांगा, नव्वद हा अंक लिहायचा असेल तर आपण कसं लिहू, तर बघा शंभर या अंकासाठी सी हे चिन्ह आहे, है की नाही. मग इथे आपण सी लिहून घेऊया. पण आपल्याला माहिती आहे नव्वद म्हणजेच काय, शंभरमधून दहा वजा केले की किती येतात, नव्वद येतात. मग शंभरसाठी सी हे चिन्ह आहे, मग वजा आहे म्हणजे डावीकडे दहा वजा करायचे आहेत, म्हणून मग डावीकडे काय करायचं आहे, दहाचं सी रोमन संख्या चिन्ह आहे एक्स. मग नव्वद या अंकासाठी एक्स सी हा अंक लिहून घ्यायचा. आता सात, सात म्हणजे किती बघा, हे पाच, सहा आणि हा एक सात. मग बघा सत्त्याण्णव संख्या आपण X C V I I या पद्धतीनं लिहू शकतो. हे आपलं उत्तर आहे. दुसरा प्रश्न, X X V I plus L X X divided by I V. आता आपण इथे आधी काय करूया, संख्या लिहून घेऊया. एक्स म्हणजे दहा. आता रोमन संख्येची ना आपली पाठ असणं गरजेचं आहे.
दहा आणि हे दहा वीस झाले, वीस आणि पाच पंचवीस, पंचवीस आणि एक सव्वीस. मग इथे लिहून घेऊया आपण सव्वीस अधिकचे इथे अधिक एल, एल म्हणजे पन्नास आणि हे दहा दहा, पन्नास साठ सत्तर, इथे लिहून घेतलं सत्तर भागिले I V हा अंक आपल्याला चारसाठी आपण वापरतो. मग इथे बघा सव्वीस अधिक सत्तर यांची बेरीज जर आपण केली तर यांची बेरीज येते शहाण्णव भागिले चार. आता इथे भाग जातो बघा, बघा चार एके चार, चार दुने आठ, नवातून आठ गेले एक राहिला, इथे मी छोटासा काढून घेतला सोळा राहिले, चार चौक सोळा. मग इथे उत्तर किती आले, चोवीस आलेलं आहे. मग चोवीस या अंकासाठी रोमन संख्या चिन्ह कसं लिहितो आपण, तर बघा दहा अधिक दहा अधिक चार, मग दहासाठी एक्स एक्स आणि चारसाठी I V, या पद्धतीने हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे आठ आहे, पाच सहा सात आठ, आठ अधिक I x हा नऊ या अंकासाठी आहे, भागिले हे तीन आहेत, वजा व्ही म्हणजे पाच. मग बघा आता इथे पदावली निर पदावली तयार झाली. पदावलीचे नियम आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत, कारण पदावलीचे व्हिडिओ आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर त्याचे व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. बघा पहिल्यांदा भागाकार करायचा आहे. मग बघा आठ आहे तसं ठेवूया, नऊ भागिले तीन, तीन त्रिक नऊ, मग उत्तर किती आलं तीन, वजा आहे पाच, बेरीज वजाबाकी आहे त्या क्रमाने करायचे. मग आठ अधिक तीन किती आलं अकरा, त्याच्यामधून आपल्याला काय करायचे पाच वजा करायचे, मग आपलं उत्तर किती आलं आहे सहा. मग सहा रोमन संख्या चिन्हात कसं दाखवायचं व्ही आय. मग आपलं हे काय आहे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारतीय चलनातील नाणी व नोटांवर कोणत्या प्रकारची संख्या चिन्हे असतात? आता बघा भारतीय चलनातील म्हणजे आपण ज्या नाणी नोटा वापरतो त्याच्यावर कोणत्या प्रकारचे अंक असतात, तर इंग्रजीमध्ये अंक असतात. मग इंग्रजीमध्ये जे अंक असतात त्यांनाच आपण काय म्हणतो, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा देवनागरी अंक किंवा देवनागरी चिन्ह हे चिन्ह म्हणजे मराठीमधले अंक आणि रोमन म्हणजे जे या प्रकारचे आत्ता आपण बघितलेले आहेत त्याला आपण असे अंक म्हणतो किंवा असे चिन्ह म्हणतो. मग चलनावर मात्र इंग्रजी अंक असतात त्याला आपण आंतरराष्ट्रीय असेच म्हणतो. म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, विकत घेतलेल्या वस्तूच्या पॅकेटवर एम आर पीची किंमत ही कोणत्या संख्याचिन्हात लिहिलेली असते? तर आपल्याला माहिती आहे आपण कोणतीही गोष्ट विकत घेतली तर त्याच्यावर एम आर पी दिलेला असतो, ते इंग्रजी अंकातच असतो, म्हणून मग त्याचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय. बघा याचप्रमाणे अजून एक प्रश्न मला सांगावासा वाटतो. जागतिक स्तरावर याही पद्धतीचा प्रश्न आपल्याला परीक्षेला येऊ शकतो. जागतिक स्तरावर कोणती संख्याचिन्हे वापरणे सोयीचे जाते? मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे वापरणे सोयीचे जाते. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे आंतरराष्ट्रीय. पुढचा प्रश्न बघा. बघा हे काही रोमन संख्याचिन्ह दिलेले आहेत. या संख्यांचा चढता क्रम लावल्यास मधोमध कोणती संख्या येईल? आता चढता क्रम लावायचा आहे. मग चढता क्रम म्हणजे काय? लहान संख्येपासून मोठ्या संख्येकडे. मग बघा त्यासाठी आपल्याला याच्यासाठी कोणता अंक हे आपल्याला माहीत पाहिजे, म्हणून आपण इथे लिहून घेऊया. बघा हे दहा आणि पाच पंधरा सोळा सतरा, हे सतरा आहेत. दहा आणि दोन बारा, I x हा नऊ आहे, एक्स एल व्ही. आता एल म्हणजे किती? पन्नास, आणि त्याच्या डावीकडे दहा आहेत, म्हणजे पन्नासमधून दहा गेले तर हे चाळीस दाखवतो. हे चाळीस आणि हे पाच किती अंक झाले? हे पंचेचाळीस अंकासाठी आपण हे वापरतो रोमन संख्या चिन्ह, आणि हा तीन या अंकासाठी आहे. आता आपल्याला सांगितलंय चढता क्रम, मग सगळ्यात लहान तीन आहे, मग तीनसाठी हे चिन्ह येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा दुसरी संख्या आहे, याला आपण एक नंबर दिला. दुसरा आहे नऊ नंबर, नऊ अंक I x. त्याच्यानंतर तीन नंबरला बारा अंक येणार आहे, बारासाठी एक्स आणि हा डबल I. तीन नंबर. चार नंबरला सतरा, सतरासाठी एक्स व्ही डबल I, आणि त्याच्यानंतर उरलेला पाच नंबर आहे पंचेचाळीस म्हणजेच एक्स एल व्ही. मग आपल्याला काय विचारलं की मधोमध कोणती संख्या येईल. मग बघा इकडे हे दोन संख्या आणि इकडे या दोन संख्या, मग मधली संख्या कोणती आहे तर दहा आणि दोन बारा. मग ही संख्या कुठे दिसते आपल्याला? पर्याय क्रमांक तीनमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, सरळ रूप द्या. आता M plus D divided by C multiplication by V. आता एम हा अंक कोणती संख्या दाखवतो तर एम हा अंक आपल्याला एक हजार ही संख्या सांगतो, है की नाही. एक हजार या संख्येसाठी आपण एम हे चिन्ह वापरतो. अधिक डी, अधिक डी, डी म्हणजे पाचशे भागिले सी आहे, सी म्हणजे शंभर गुणिले व्ही, मग गुणिले व्ही म्हणजे पाच. बघा या पद्धतीने आपण लिहून घेतलेलं आहे. आता आपण सर्वप्रथम यांची बेरीज करूया. एक हजार अधिक पाचशे बरोबर किती होतात? पंधराशे रुपये होतात, सॉरी पंधराशे होतात, भागिले हे शंभर गुणिले हे पाच. या शून्याला हे शून्य गेलं, या शून्याला हे शून्य कट केलं, राहिलंय काय? पंधरा गुणिले पाच. मग बघा पंधरा गुणिले पाच, पंधरा पाचशे पंच्याहत्तर. मग पंच्याहत्तर हा अंक कसा तयार होतो तर बघा पन्नास अधिक दहा अधिक दहा आणि अधिक पाच. मग पन्नाससाठी आपण एल हे सिम्बॉल वापरतो, पन्नास.
एक्स म्हणजे दहा, पन्नास, साठ, सत्तर आणि व्ही हे पाच आले. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर उत्तर आहे एल एक्स एक्स व्ही. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोमन संख्याचिन्हांवर आधारित स्वाध्याय सोडवून घेतलेला आहे. काही महत्त्वाची उदाहरणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. खात्री आहे की आपणा सर्वांना हे समजलं असेल, हा टॉपिक समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.